तर मंडळी, Dhangar हा एक मेंढी पालन करणारा समाज. शेकडो वर्षापासून हा समाज तेच काम करतोय. शेळ्या मेंढ्या पालन करणं आणि मेंढ्या घेऊन डोंगरा दऱ्या रानावनात भटकायचं, त्यांच्यावर पोट भरायचं. गावात घर नाही, पण गावाच्या टोकाला वाड्यावर कड्यावर राहायचं. म्हणून Dhangar समाजाला आजही भटकंती करणारा समाज म्हणतात. हा समाज खूप मोठा आहे. महाराष्ट्रात साधारण पंधरा टक्के लोकसंख्या. मराठा जातीच्या खालोखाल येणारा समाज, पण तरीही त्यांना अजूनही योग्य हक मिळाले नाहीत असा या समाजाचा आरोप आहे. सरकारने एकोणीसशे नव्वद साली Dhangar समाजाला एन टीच्या या गटात टाकला आणि फक्त तीन पॉईंट पाच टक्के आरक्षण दिलं. पण या गटासाठी ना काही खास योजना, ना मोठा बजेट, आणि म्हणून हा समाज आजही मागच राहिला. धनगरांचा धर्म, देव, सण, उत्सव हे सगळं वेगळं आहे. विठोबा, खंडोबा हे त्यांचे देव. भंडाळा भंडारा, तळी भरण या या त्यांच्या खास प्रथा. धनगरी ओव्या, गजानृत्य हे खास त्यांचे गाणं नृत्य. त्यांची संस्कृती पूर्णपणे स्वतंत्र आहे. Dhangar आजही गावापासून दूर वाड्यावर राहतात. शहरांशी त्यांचा जास्त संबंध नसतो. म्हणून त्यांचा मूक म्हणून त्यांना मूक समाज किंवा बुजरा समाजही म्हटलं जातं. शिक्षण, नोकरी, सत्ता यामध्ये त्यांचं फारच अस्तित्व नाही. इतक्या वर्षात फक्त एक खासदार, तोही राज्यसभेत, आणि राज्यात तीन मंत्रिपदे मिळाली. त्यामुळे सरकारने शेळी मेंढी महामंडळ केली केलं, पण त्यासाठी फक्त पाच कोटी रुपये दिले. एवढ्या पैशात एवढ्या मोठ्या समाजाला काय फायदा होणार? आणि म्हणूनच हा समाज आम्ही आदिवासी समाजाचे वेगळे निकष पूर्ण करतो. आमचा व्यवसाय, आमची संस्कृती, आमचं भटकंतीचं जीवन हे सगळं अगदी आदिवासीसारखंच आहे. मग आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये एस टी का घेत नाही, असा सवाल करतो. त्यामुळे Dhangar समाजाची मागणी अगदी साधी आहे. आम्हाला एस टी प्रवर्गात घ्या आणि योग्य हक्क द्या. पण हे खरंच योग्य आहे का? धनगराप्रमाणे सध्या आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेले बंजारा समाज या दोन्ही समाजांना एस टी प्रवर्गातून आरक्षण देणे शक्य आहे का? याची सविस्तर माहिती बघूया आपल्या मोठ्या व्हिडिओमध्ये. तर तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.